सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. बेल आयकन दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र बाबा यांनी शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थानं राजा कसा असावा, पैसे तर सगळ्यांच्याकडेच असतात, पण पैशाचा उपभोग कसा करावा ज्याच्याकडे बघून वाटतं तो आमचा सहकारी मित्र सुशील दादा आहे. तुम्ही आणि दिलदार व्यक्तिमत्व, असं काय असं नाही, येईल त्याला खुश करणार, जो अडला त्याच्यासाठी सुशील दादा शंभर टक्के हजर असतो. आज सुशील दादांचा टी शर्ट बाबा अरमानीचा आहे, किमान एक लाखो रुपयाचं काम नाही. बघा, आम्ही आमदार असून करू शकत नाही, ते आमचा सुशील दादा मजा करतोय. आणि इथं नाही, इंटरनॅशनल दोस्त आहे आमचा, लक्षात ठेवा. दुबईमध्ये राहतात, कधी दुबईत असतात कधी मुंबईत असतात, कळतच नाही. पण स्वतःचा व्यवसाय इतका सुंदर करून, स्वतःचं कुटुंब व्यवस्थित सांभाळून, प्रत्येक स्वतःच्या मित्राला सांभाळून एवढं कसं जमतं हे यांनाच माहिती आहे. त्या मैत्री कशी करावी, प्रेम कसं करावं हे सुशील दादांच्याकडून एवढे सगळे मित्र पाहिल्यानंतर आपल्याला कळतं. दादा, आपल्याला संपूर्ण माझ्या कोरेगाव मतदारसंघाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं त्या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी.
एवढ्या त्यांच्या मित्र आपले आमदार महेश दादा शिंदे हे सुद्धा या ठिकाणी आले. दादांनी पण स्टेजवर यावं. सुशील दादांचा अनेक वर्षानंतर वाढदिवस एवढ्या सर्व मित्र परिवारांच्या उपस्थितीत साजरा होतोय. दादांचं व्यक्तिमत्व आणि तरुणांना एकत्र आणण्याची त्यांची कला म्हणा किंवा त्यांची काम करण्याची पद्धत म्हणा की आपण सगळ्यांनी वर्षानुवर्ष अनुभवलेली आहे. आणि प्रत्येकाच्या प्रसंगाला, प्रत्येकाच्या आडीनडीला किंवा कुठल्याही वेळेला अगदी जीवाला जीव देण्याचं काम हे सुशीलदादांनी आपल्या मित्रांसाठी, आपल्या सहकाऱ्यांसाठी केलंय. आज दादांनी सुशील दादांचं जशी वाटचाल बघितली तर पुनर्वसित गावातनं येऊन आज दादा दुबईला पोहोचले आणि दुबईमध्ये अतिशय चांगला व्यवसाय, कारण मी जाऊन त्यांच्या इथं ऑफिसला दादांनी मला नेलं होतं. अतिशय सुंदर ऑफिस आणि अतिशय चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा दुबईमध्ये दादांनी स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या ताकदीवर त्यांनी स्थापन केलाय. आणि नक्कीच तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे, आपला माझा जीवाभावाचा.